आजच्या मैदानाचा फायनलचा आणि 2 नंबरचा मानकरी ठरलाय. ज्या बैलानं बकासूरला घडवलं असा सोन्या आणि सोबत पाहायला विरकरवाडीचा मेहबूब, तर सोन्या आहे आपल्या समोर. तर दादा पहिल्यांदा अभिनंदन.
धन्यवाद.
काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? आजचा विजय महत्त्वाचा होता एक प्रकारे.
आजचा विजय
सेमीला जरा थोडीशी घासाघीस झालेली फायनल, काय सांगाल त्याबद्दल? मग
सेमीचा काय विषय झाला दादा, सेमीला आपला बैल पब्लिक नव्हता, पब्लिक त्याच्या खूप अंगावर आलंय, त्यामुळे जरा थोडं बैल ही झाला तिथं थोडा पंचांना वाटत होतं लॉबी वगैरे, तर तसं काही नव्हतं.
बर
पंचांनी रिसर निकाल दिलेला आहे आपणाला.
बर
आपण आता 5 नंबर तासावर पळालो.
बर
विरकरवाडीचा आपल्याबरोबर महबूब म्हणजे आमचे मित्र आहेत दीपक शेठ बनगर आणि आपला हा माही मनोज गोडे, मनोज शेठ गोडे कल्याणकरांचा कल्याण एक्सप्रेस आणि महाराष्ट्र चॅम्पियन असा हा सोन्या आहे. हा बैल आपल्या नियोजनात गेले वर्ष झाला आहे आणि आपण खूप जणांना बैल मागत होतो.
बर.
ह्या बैलाने एक काळ गाजवला आहे की बकासूर काय होता किंवा काय नाही, हा एक काळ पाठीमागचा इतिहास जाऊन बघायचा की एक काळ गाजवला या बैलानं. पण आज खरी लढत ही गुरु शिष्यामध्ये झाली. काय कारणास्तव आपण उपविजेता ठरलो.
पण काय पण असू द्या, गुलाल महत्वाचा असतोय बैलगाडी मालकाला.
गुलाल महत्वाचा आहे आणि बाकीच्या पण खूप गाड्या चांगल्या होत्या, ज्या आपण फायनलला पळत होतो त्या गाड्या खूप चांगल्या होत्या.
बर बर. काय सांगाल आजच्या विजयाबद्दल दादा?
विजयाबद्दल आनंदच आहे.
बर. ज्यावेळेस दादा तळमळीनं एवढे फायनल सेमीच्या निकालावेळेस होते, मी बघितलं तळमळ त्यांची जवळपास नाही म्हटलं तर 15-20 मिनिटं ते अक्षरशः जीव भांड्यातच पडलेला एक प्रकारे.
हो.
काय सांगाल त्याबद्दल?
एक तास गेला आमचा, बैल उभीच राहिली तशीच, निकाल दिला नाही लवकर.
बर. अच्छा.
आणि जर का तो निकाल जर त्या वेळेला दिला असता
चालेल,
बर.
आणि बैलाला आमच्या जर आराम झाला असता तर काय पण घडू शकतं.
रेस्ट पडली.
एवढं नक्की बैलावर एवढा विश्वास आहे
रेस्टच नाही बैलाला,
म्हणजे विश्रांती मिळाली नाही.
आपला की बैलाला रेस्टच मिळाला नाही.
सोडलीच नाही ती बैली, पाणी डायरेक्ट केली
म्हणजे बैल सोडल्यानंतर लगेच फायनलच गेला बैल, 2 नंबर झाला आपला,
बर बर बर. म्हणजे तिथून डायरेक्ट इथं आल्यानंतर.
फायनल लगेच.
बर.
पण तिथं काय पण घडू शकतं.
सोन्या कुठला एक्झॅक्टली बैल कसं काय?
हा बैल कसा आहे, माही मनोज गोडे कल्याण, मनोज शेठ गोडे कल्याण देवरुंगपाडा यांचा सोन्या बैल.
बर बर. तुमच्याकडे असतोय काय?
हा बैल गेले वर्षी झालं माझ्याकडे आहे.
बर बर. कशा पद्धतीने ह्याची देखभाल वगैरे कशी असते काय?
देखभाल आपली रेग्युलर असती. बैलाचं पण आपल्यावर प्रेम आहे, आपलं पण बैलावर प्रेम आहे आणि एक अटॅचमेंट वेगळी आहे या बैलाबद्दल आपल्या शेठ.
बर. बैल एकदम. बर बर बर.
आपला लय जीव आहे या बैलावर.
बैलाचा कलर एकदम म्हणजे ब्लॅक टायगर असले का आहे का?
ब्लॅक टायगर आहे,
आणि पळ पण त्याचा जबरदस्त आहे.
पळ बघण्यासारखा आहे,
मोहिलला पण मी हाच प्रश्न विचारला की बकासूर सोबत हा सोन्या पाहिलेला नागठाणे मैदानामध्ये आदत, तर त्यांची जी इतिहास आहे त्यांनी सांगितलाच मला, त्याबद्दल काय सांगाल मग?
एक नंबर केलं. नाही ती गाडीच पळती शेठ, ती गाडी आहे ना आता पळणार आहे लवकरच, तुम्हाला दिसेल ही गाडी सोन्या बकासूरची.
हा. बर बर
त्यावेळेला जसं की सोन्या बकासूर प्लस वैभव ड्रायव्हर सुसगाव, ह्यो एक इतिहास आहे ना, तो पुन्हा करून दाखव, करून दाखव 100%.
बर. पुन्हा एकदा दिसणार, कारण वैभव दादाची पण जवळपास एक प्रकारची तालीम झालेली आहे, कारण 2 मैदान झाली त्यानं गाडीवर बसलेला आहे छकड्यावर तो.
100. आणि कसं आहे शेठ, आपले जे बैल आहे ना आपला, जे कल्याणचा बैल आहे समजा, तर तिथली जी काही मुलं आहे ती त्या मुलांची खूप इच्छा आहे की हीच गाडी पळावी आणि अनेक प्रेक्षकांची पण इच्छा आहे की सोन्या बकासूर गाडी पळाली पाहिजे.
बर. बर.
जर ती गाडी पळाली ना शेठ, तर काय पण घडू शकतं.
विरकरवाडीचा मेहबूब बद्दल काय सांगाल? बकासूर सोबत पळून त्यानं बरीचशे 2-3 मैदान गाजवले.
सुरुवातीला नागाच्या कुमट्यामध्ये आमची गाडी पहिल्यांदा पळाली, सोन्या आणि महबूबची.
बर. बर.
खूप चांगल्या पद्धतीचा 2 इंचातला निकाल गेला आमचा सेमीचा, एक नंबर तासावर पळून सुद्धा.
बर. बर.
नंतर एकदा आमची गाडी नंतर महबूब 3 मैदान बकासूरसोबत एक नंबर केला त्यांनी.
बर.
नंतर विंगमध्ये आम्ही गाडी पळाली, काही कारणास्तव आमची गाडी नाही लागली तिथं, पण आज गाडी खूप चांगल्या पद्धतीने पळाली आणि रात्री 11:45 वाजता पायरा झाला. आज रात्री, काल रात्री 11:45 वाजता मला दीपक शेठचा फोन आला की आपली गाडी पळवायची आहे आणि आम्ही काही नाही म्हणू शकत नाही त्या माणसाला, त्यामुळे आमचा पायरा एका मताची, आम्ही एका विचाराची माणसं आहे.
पायरा झाला. बर. पहिल्यांदाच पळली का जोडी? यापूर्वी कुठं कुठं?
3 वेळा पळाली, 2 वेळा सेमीला थोडक्या अंतरात झालंय.
3 वेळा पडली. बर. बर.
आज खूप चांगल्या पद्धतीने सेमी आणि फायनल तर बघण्यासारखं झालं.
बैलाची पळण्याची वैशिष्ट्य कशी आहे? कुठल्या खांदशी पळतो, कसं काय?
बैल कुठल्या पण खांदी पळतो, पब्लिक असू नसू, पब्लिक किती पण असू, काहीच
कुठल्या पण खांदी पळतो. बर. बर.
चारही खांदे.
अडचण नाही. चारही खांदी बैल पळतो.
दादा, तो फॉलचा निकाल जो तो प्रश्न होता, तर कमिटीनं कशा पद्धतीने निर्णय दिले पाहिजेत असं वाटतंय तुम्हाला बैलगाडी मालक म्हणून?
हा, काय झालं होतं सांगतो तुम्हाला, कमिटीने खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला निर्णय दिलाय आणि योग्य निर्णय कमिटीने देऊ.
बर.
शेठ, कमिटीने ही गाडी कुणाचीही नाही बघितली, ओरिजिनल गाडीचं काय झालं ही बघितलं. ॲक्च्युली काय झालेलं, आपली गाडी रेषेवर दोरावर जेव्हा आली ना त्यावेळेला गाडी ओके होती, म्हणजे क्लिअर होती गाडी, पण तिथून गाडी पुढं आल्यावर पब्लिक आतमध्ये आल्यावर थोडं म्हणजे छकडा आहे ना आपला, छकडा आहे ना तो निकाल रेषेवर थोडा घसरला इकडं, पण त्याचा काही संबंध येत नाही ना, तो छकडा
बर. 19-20 जरा थोडं. बर.
बैल आपली बाहेरच निघली ना,
आहे, निकाल बैलाला दिला जातो, छकड्याला नाही. त्यामुळं
बैल फॉल नाही झाला.
बैल नाही.
हा बैल फॉल नाही किंवा कोणत्याही प्रकारचा हे नाही.
चालतंय दादा, असंच आपला सोन्या गुलालात राहील आणि आपलं नाव करत राहील.
100% आणि इथून पुढं बैल हा चांगल्या नियोजनात पळेल आणि तुम्हाला प्रत्येक मैदानात बैल गुलालातच दिसेल.
आणि मित्रांनो, वर प्रेम खरं आहे आणि खऱ्या अर्थानं काय सांगाल त्या नात्याबद्दल, काय सांगाल? बरेच जणांना माहित.
कसं आहे शेठ, जसं आपलं आता कसं झालं शेठ, आपण बैलगाडी क्षेत्रात जेव्हा आलो ना तेव्हा आपल्याला खऱ्या अर्थानं बकासूर भेटला आणि त्यामुळं आपण मैदानात आपलं नाव झालं.
हां.
म्हणजे आपलं जे नाव आहे ना सागर पवार, ही फक्त बकासूरमुळे झालेलं आहे आणि बकासूर नंतर आपल्याला बकासूरमुळं हा सोन्या भेटला, त्यामुळं सोन्यानं आपलं लय मोठं नाव केलं शेठ, मालकाचं बी नाव मोठं केलं आणि इथून पुढे शेठ योग्य प्रकारे आणि चांगल्या नियोजनात बैल ह्यो पळणार आपला.
बर.
आणि हा गुलालाच्या पाठीमागं माझ्या वडोली निळेश्वर गावामधले माझे मित्र, वडोली निळेश्वर बैलगाडा प्रेमी, आमचा अध्यक्ष ग्रुप आहे, म्हणजे अध्यक्ष fans club, Roma fans club, Tukaram fans club असेल, दबंग फॅन्स क्लब असेल, अशा अनेक बैलांचा आणि त्यांच्या मालकांचा आपल्याला फुल सपोर्ट आहे गावातनं.
बाजी बाजी बाजी.
आणि बाजी, आमचा बाजी म्हणून एक बैल आहे, चांगल्या पद्धतीने पळतो, तर बाजी फॅन्स क्लब म्हणजे बाजी म्हणजे माझ्या घरातलाच बैल आहे तो बाजी.
बर. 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 या संपूर्ण.
आणि मूळ म्हणजे मला भावकीचा लय सपोर्ट आहे ह्या क्षेत्रात.
बर.
ते सगळ्यात महत्वाचं
होय होय.
आहे. भावकी व्यवस्थित तर सगळं व्यवस्थित.
हा, होय होय होय.
<laughs> चालतंय दादा, असंच सोने आपल्याला आनंदात आणि गुलालात राहील हीच आशा करतो. धन्यवाद.